अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्याच जवळची लोक आपला घात करतात. ज्या लोकांवरती आपण मनापासून प्रेम करतो तीच लोक आपला विश्वासघात करतात. ज्या लोकांसाठी आपण आयुष्यात बऱ्याच गोष्टी करतो तीच लोक आपल्या पाठीत खंजीर खुपसतात. आपल्या घरातली किंवा आपल्या रक्ताची, आपल्या जवळचीच लोक सतत आपल्याला अपमानित करतात. एखाद्या व्यक्तीसाठी आपण बऱ्याच गोष्टी करतो पण तीच व्यक्ती आपल्यापासून दुरावते, तीच व्यक्ती आपल्याला सोडून जाते. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा एक उपाय आणि त्याच्यासोबत हा एक मंत्र तुमच्या आयुष्यातून कुणीही तुमच्यापासून दूर गेलेला असेल, जर तुम्ही त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी हा उपाय करत असाल तर तो व्यक्ती परत येईल. जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा त्रास होत असेल, म्हणजे तो काहीतरी करणीबाधा करतोय, जादूटोणा करतोय आणि तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय, सतत तुमच्या कामात अपयश आणतोय, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतोय, तुम्हाला बाधा लावतोय, नजर लावतोय, जर अशा काही गोष्टी तो करत असेल तर या उपायानंतर तो व्यक्ती जो आहे तो पूर्णपणे तुमच्या आयुष्यातून दूर होईल. त्याचा त्रास जो आहे तो कायमचा नष्ट होईल. तुमच्या आयुष्यात लागलेली जी शत्रुबाधा, शत्रुपीडा आहे ती नष्ट होईल. बघा, आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा आठवड्यातील कुठल्याही वारी करू शकता. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्र, शनी, रवी, कुठलाही जो दिवस तुम्हाला आवडीचा वाटतो तो घ्या. आता समजा मला गुरुवार आवडीचा वाटतो, मी गुरुवारी करेल. कुणाला शनिवार आवडतो, कुणाला मंगळवार आवडतो, कुणाला शुक्रवार आवडतो, कुणाला सोमवार आवडतो. जो दिवस तुमच्यासाठी तुम्हाला लकी वाटतोय किंवा तुमच्यासाठी तुम्हाला योग्य वाटते त्या दिवशी काय करायचं, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, असा एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आणि त्या तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घालायचं. आता बघा, या तांब्याच्या तांब्यात मी सुद्धा पाणी घातलेलं आहे. एक तांब्याचा तांब्या, त्याच्यामध्ये इतकं असेल म्हणजे इतकं अर्ध असेल एवढं पाणी घ्यायचं. आता यामध्ये तुम्हाला घालायचे आहे एक चिमूटभर पिवळी हळद. जी आपली पिवळी हळद असते ही थोडी एका चिमटी त्याच्यामध्ये घालायची आणि त्याच्यामध्ये घालायचे आहे तुम्हाला थोडेसे काळे तीळ. चिमूटभर काळे तीळ, पिवळी हळद घालून झाली की त्याच्यानंतर तुम्हाला या पाण्याकडे बघून सात वेळा फुंक मारायचे. हे पाणी अभिमंत्रित करायचे, फुंकायचे.
सात वेळा फुंक मारून झाली की त्यानंतर आपला उजवा हात तांब्यावर ठेवायचा. हा उपाय करण्यासाठी तुम्ही देवघराच्या समोर बसू शकता, घराच्या उत्तर दिशेला बसू शकता, तुम्ही दक्षिण दिशेला बसू शकता, जिथे तुम्हाला छान वाटते, रूममध्ये असेल, हॉलमध्ये, कुठेही तुम्ही बसू शकता. फक्त बसण्यासाठी तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, काहीतरी आसन घ्या, त्याच्यावर बसा आणि नंतर हा उपाय करा. आता या तांब्यावर आपला उजवा हात ठेवला की त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळ्या रंगाची जी मोहरी असते बघा, ही पिवळी मोहरी घ्यायची. या तीन बोटांमध्ये आपला हा डावा हात तांब्यावर असल्यानंतर या उजव्या हातातील तीन बोटांमध्ये पिवळी मोहरी चिमटीत घ्यायची. ठीक आहे. या तीनही चिमटींमध्ये पिवळी मोहरी घेतल्यानंतर सगळ्यात पहिले शत्रूचं नाव घ्यायचं. ज्याला आयुष्यातून दूर करायचं आहे किंवा ज्याला आयुष्यात पुन्हा परत आणायचं आहे त्याचं नाव घ्यायचं. आता समजा मी माझ्या पतीसाठी उपाय करते, जे माझ्याशी नीट वागत नाही आहेत किंवा व्यवस्थित बोलत नाही आहेत, आमचं काही चांगलं नाही, सतत भांडणं क्लेश होतात, माझ्या पतीचं नाव सागर आहे, तर मी सागर, एकदाच फक्त पतीचं नाव घ्यायचं, एकदाच पतीचं नाव घ्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला अथर्व वेदोक्त वल्गासूक्त जे आहे ते म्हणायचं आहे. अथर्व वेदोक्त वल्गासूक्त नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये वन नाईन सेवन, बघा हे जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये एकशे सत्त्याण्णव पानावरती, किती एकशे सत्त्याण्णव पानावरती दिलेलं आहे अथर्व वेदोक्त वल्गासूक्त, हे तुम्हाला म्हणायचं आहे. थोडंसं म्हणून दाखवते. याते चक्रुरामे पात्रेया चक्रुमिश्र धान्य आमे मासे कृत्या या चक्रू पुन्हा प्रती हरमी ताम यात चक्रू कृकावा कावजे वाया कुरिरिणी अव्याते कृत्या या चक्रू पुन्हा प्रती हरमी ताम. हे बघा अथर्व अथर्व वेदोक्त वल्गासूक्त जे आहे हे बारा ओव्यांचं आहे. किती? बावा बारा ओव्यांचं. हे बारा ओव्यांचं पूर्ण आपलं वल्गासूक्त म्हणून झालं की हातात असणारी मोहरी या तांब्यामध्ये टाकायची, हात काढायचा आणि मोहरी घालायची. पुन्हा थोडीशी मोहरी घ्यायची, पुन्हा घ्यायची थोडीशी मोहरी उचलून, पुन्हा एकदा हे वेदोक्त वल्गासूक्त म्हणायचं, आपल्या पतीचं नाव घ्यायचं आणि अभिमंत्रित केलेली मोहरी या तांब्यात घालायची. पुन्हा तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा, सहाव्यांदा, सातव्यांदा असं सात वेळा. बघा एकूण तुम्हाला सात वेळा अथर्व वेदोक्त वल्गासूक्त म्हणायचं आहे आणि सात चिमूट पिवळी मोहरी तुम्हाला ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्हाला या पाण्यात टाकायचं आहे. आता हे पाणी हे अभिमंत्रित झालेलं असेल, हे पाणी अभिमंत्रित झालेलं असेल, तसंच उठायचं, तसंच उठायचं आणि उठून आपल्या घराच्या बाहेर जायचं. ओटी असेल, मोकळी जागा असेल, मोकळं रान असेल, शेत असेल, माळ असेल, काहीही चालेल.
तिथे जायचं आणि तिथे जाऊन आपल्या तांब्यात घेतलेलं पाणी दहा दिशांनी फेकायचं. आता दहा दिशांनी म्हणजे कसं गोल फेकायचं. सगळ्यांना चौ चार दिशा माहिती आहेत, सहा दिशा माहिती आहेत, दहा दिशा तरी कसं माहिती? तुम्ही काय करा, एक चमचा वगैरे घेऊन गेलात तरी चालेल किंवा अगदी असंच आपण जसं हे तांब्या घेतलेला आहे गोल, जिथे तुम्ही उभा तिथून टर्न व्हा आणि गोल हे पाणी जे आहे ते पूर्ण फेका. स्वतःच्या गोल स्वतःच्या गोल हे पाणी तुम्हाला दहा दिशांनी फेकायचं आहे, टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर हा तांब्या घेऊन तुम्हाला घरात यायचा आहे. घरात आलात की स्वच्छ स्नान करा, अंघोळ करा. ज्या दिवसापासून तुम्ही हा उपाय कराल, समजा आजपासून केलाय, गुरुवारपासून केला तर गुरु, शुक्र आणि शनी. शनिवारपासून करता तर शनी, रवी, सोम. शुक्रवारपासून करताय शुक्र, शनी, रवी. सोमवारपासून करताय सोमवार, मंगळवार, बुधवार. मंगळवारपासून करताय मंगळ, बुध, गुरु. बुधवारपासून करताय बुध, गुरु, शुक्र. म्हणजे तुम्हाला ज्या दिवसापासून हा उपाय करायचा तिथून तुम्हाला तीन दिवस सलग करायचा आहे. एकच टायमिंग ठेवायचा, सकाळ, दुपार किंवा संध्याकाळ किंवा रात्र. जेव्हा तुम्हाला करायचं आहे तेव्हा तुम्हाला एकाच टायमाला कंटिन्यू हा तीन दिवस उपाय करायचा आहे. कारण कुठलीही बाधा असेल, शत्रुबाधा असेल, शत्रूचा त्रास असेल, वाईट शक्तींचा असर असेल काही, ते घालवण्यासाठी, ते संपण्यासाठी तीन दिवस मिनिमम लागतात. तीन दिवस कंटिन्यू सात सात वेळा तुम्ही अथर्व वल्गासूत्र म्हटलं आणि हे तीर्थ अभिमंत्रित करून दहा दिशांनी फेकलं, त्या दहा दिशांनी तुमच्या आयुष्यात असणारी बाधा, इडापिडा, शत्रुबाधा, जे काही तुमच्या आयुष्यात वाईट आहे ते एका क्षणात नष्ट होईल. बघा, हे वेदा अथर्व जे वल्गासूक्त आहे हे बाधा दूर करण्यासाठी, आजारपण नष्ट करण्यासाठी आणि शत्रूचा नाश करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. आपल्या शास्त्रामध्ये याचे असंख्य लोक पारायणे करतात, बरीचशी लोक संकल्पाने याचे पठण करतात. पण जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यातील शत्रूचा नाश करण्यासाठी या पद्धतीने तुम्ही अभिमंत्रित तीर्थ करून, या वल्गासूत्राचं तुम्ही अभिमंत्रित तीर्थ करून जेव्हा ते दहा दिशांनी तुम्ही फिरवता, दहा दिशांनी तुम्ही शिंपडता, तेव्हा त्याच दहा दिशांनी तुमच्या आयुष्यात असणारी बाधा, नकारात्मकता सगळं काही दूर होत जातं. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.